मिरजेत गाडवे चौक येथे आद्य क्रांतिवीर उमाजी नाईक यांचा पुतळा बसवून चौकाला उमाजी नाईकांचे नाव देण्याची मागणी. अन्यथा जानेवारी सव्वीस रोजी पालकमंत्री जनसंपर्क कार्यालयासमोर उमाजी नाईक यांच्या पुतळ्याची प्रतिष्ठापना करणार डॉक्टर महेशकुमार कांबळे. miraj प्रतिनिधी. मिरजेतील गाडवे चौक या ठिकाणी आद्य क्रांतिवीर उमाजी नाईक यांचा पुतळा बसवून गाडवे चौकाला आद्य क्रांतिवीर उमाजी नाईक चौक असे नामकरण करावे अशी एमआयएम पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी आयुक्तांना निवेदनाद्वारे केली आहे. आद्य क्रांतिवीर उमाजी नाईक यांनी इंग्रजांच्या विरोधात भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी लढता लढता आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांचे नाव हे मिरजेत कुठेही नाही यासाठी गाडवे चौक मिरची बाजार या ठिकाणी आद्य क्रांतिवीर नरवीर उमाजी नाईक यांचा पुतळा बसवून गाडवे चौक या चौकाला आद्य क्रांतिवीर नरवीर उमाजी नाईक चौक असे नामकरण करावे असे निवेदन महापालिका आयुक्त यांना आज एमआयएम पक्षाच्या वतीने डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिले आहे. तर महापालिकेने जानेवारी पंचवीस पर्यंत आद्य क्रांतिवीर नरवीर उमाजी नाईक यांचा पुतळा आणि चौकास नामकरण केले नाही तर जानेवारी सव्वीस रोजी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर आद्य क्रांतिवीर उमाजी नाईक यांच्या पुतळ्याची प्रतिष्ठापना करणार असा इशारा एमआयएमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिला आहे.
या भारत देशासाठी जे आद्य क्रांतीवीर म्हणून ओळखले जातात आणि ज्यांनी भारत देशाला स्वातंत्र्याची सप स्वप्न दाखवली आणि चौदा वर्ष इंग्रजांच्या बरोबर जे लढले ते आद्य क्रांतीवीर क्रांतिकारक नरवीर उमाजी नायकांचा पुतळा हा मिरजेतील गाडवे चौक म्हणजेच मिरची बाजार या ठिकाणी तात्काळ बसवण्यात यावा. तसेच या गाडवे चौकाचं नाव बदलून नरवीर उमाजी नाईक चौक असं नामांतर करण्यात यावं, अशा पद्धतीचं निवेदन या महा sangli miraj kupwad महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय सुनील पवार साहेबांना आज आम्ही दिलेलं आहे. आणि आम्ही त्यात प्रामुख्यानं मागणी केलेली आहे की miraj मतदारसंघातला असेल किंवा महापालिका क्षेत्रातला असेल, आमचा रामोश रामोशी बेरड समाज याची मोठ्या प्रमाणात संख्या आहे, पण sangli miraj kupwad महानगरपालिका क्षेत्रात कुठंही नरवीर उमाजी नाईकांचं नाव कुठल्याही चौकाला आज अखेर दिलं गेलेलं नाही आहे. नरवीर उमाजी नाईकांचा कुठंही पुतळा उभा केला गेलेला नाही आहे. त्यामुळं ज्या क्रांतिकारकांनी नरवीर उमाजी नाईकांनी इंग्रजांच्या विरोधात लढा उभा करून भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठीची जी प्रेरणा निर्माण केली त्यांना खरं अभिवादन कधी ठरणार आहे? तर आपण आज या sangli जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना आवाहन करतोय की पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत या sangli miraj kupwad महानगरपालिकेचे आयुक्त सुनील पवार साहेब आणि महापालिका प्रशासनाची तात्काळ बैठक घेऊन जर मिरजेतील गाडवे चौक या चौकाला नरवीर उमाजी नाईक असं या चौकाचं नामकरण केलं नाही आणि याच चौकामध्ये गाडवे चौकामध्ये जर नरवीर उमाजी नाईकांचा पुतळा जर बसवला नाही तर येणाऱ्या पंचवीस तारखेपर्यंत आम्ही तुमची वाट बघणार, अन्यथा सव्वीस तारखेला सव्वीस जानेवारी रोजी आम्ही या पालकमंत्री सुरेश खाडेंच्या कार्यालयासमोर नरवीर उमाजी नाईकांच्या पुतळ्याची प्रतिष्ठापना केल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचा इशारा देतो. जय भीम, जय भारत.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटण दाबायला विसरू नका. आपल्या.